अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं. जो दुनिया में सुनाई दे उसे कहते हैं खामोशी, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं, साहब, उसे तूफान कहते हैं. नमस्कार, मी सृष्टी देशमाने, न्यू इंग्लिश स्कूल पुणतांबा येथील इयत्ता आठवीत शिकणारी विद्यार्थी. मित्रांनो, प्रजासत्ताक दिन म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झालेला दिन दिवस. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपली भारत माता ही पारतंत्र्याच्या बेड्यातून, पारतंत्र्याच्या साखळीतून मुक्त झाली आणि आपण स्वतंत्र झालो आणि आपण स्वतंत्र झालो. मंगल देशा, पवित्र देशा, राखट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा असं गडकरांनी वर्णन केलेला आपला भारत देश. आणि या देशाला राखड आणि कणखर बनवण्यासाठी ज्या वीरांनी रक्त सांडले, रक्ताचे पाणी केले आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिले. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पहिला जो भारतीय चंद्रावर गेला तो राकेश शर्मा. राकेश शर्मा जेव्हा चंद्रावरून माघारी आले तेव्हा त्यांची भेट इंदिरा गांधींशी झाली. तेव्हा इंदिरा गांधींनी तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारला, राकेशजी, तुम्ही तर चंद्रावर जाऊन आला, तुम्ही सर्व देश पाहिले, सर्व देश निरनिराळे दिसले, पण आपला भारत देश कसा दिसला हो? त्यावेळेस राकेश शर्माने एक असं उत्तर दिलं की त्या उत्तरानं सर्वांचं मन भरून आलं. ते बोलले, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान, हिंदुस्तान हमारा. अरे आहेत आहेत सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. अरे आपल्या भारताचा इतिहास आहे की हाताने नांगर धरायचं, पण वेळ आली की त्याच हाताने तलवारी पण धरल्या. ज्या वीरांनी रक्ताची होळी केली, गोळ्यांची दिवाळी केली, तेव्हा त्यांनी एकच स्वप्न बघितलं की माझा आजचा भारत अशी वेळ मी पुन्हा येऊ देणार नाही, की माझा आजचा भारत अशी वेळ मी पुन्हा येऊ देणार नाही. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते जी की सत्य आहे. एक योद्धा होता, तो भविष्यवाणीकडे गेला आणि बोलला, गुरुजी, हा माझा हात आणि हात बघून सांगा, मी हे युद्ध जिंकू शकेल का? गुरुजींनी हात बघितला आणि बोलले, पडकं तोंड करून बोलले, नाही, तू हे युद्ध जिंकू शकणार नाही. तो योद्धा तडकून उठला आणि बोलला, का नाही जिंकू शकत मी युद्ध? तेव्हा त्या गुरुजींनी सांगितलं, इथून इथे एक रेष हवी आहे, ती रेष तुझ्या हातात नाहीये. त्या क्षणी हातातला खंजीर काढला आणि इथून इथे एक रेष ओढली आणि बोलले, गुरुजी, आता तर मी युद्ध जिंकू शकेल ना? तेव्हा आणि नंतर परत त्या योद्ध्याने संपूर्ण जग जिंकलं. तो योद्धा म्हणजे अलेक्झांडर, तो योद्धा म्हणजे अलेक्झांडर. स्वातंत्र्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अंमलात आली. कारण स्वराज्यानंतर सुराज्याची स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला लजपत राय यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे दिसू लागले होते. परंतु इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले, कारण ते परकीय होते. पण इथं आमच्याच देशात आमच्या स्वकीय देशाशी दिवसाढवळ्या हत्याकांड करू लागले. याविषयी मला एक घटना सांगायची आहे. कोंपोडीतल्या त्या चिमुकलीची, 15 वर्षाची होती हो, तिचा पाय तोडला, हात तोडला, सगळे केस उपटले, सगळे चेंबडे काढले, मान 180 डिग्रीमध्ये फिरून तिचा जीव घेतला आणि ओरडू नये म्हणून तोंडात रुमाल टाकला आणि तिचा जीव घेतला. अहो, आपण कुठल्या राज्यात आहे माहिती आहे ना? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात आहे. तिथं कुठल्या वाईट त्या काळात कुठल्या वाईट स्त्रीकडे बघितलं ना, महाराजांचे शिरच्छेद करायचे. आणि आज त्याच राज्यात ती कोंपुडीची अन्यायची तिची आत्मा भीक मागते हो. त्या कोंपुडीतल्या चिमुकलीचा, माझ्या बहिणीसाठी एक त्या कोंपुडीतल्या चिमुकलीचा आवाज अजूनही घुमतोय. तिच्या वेदनांच्या कळेने संपूर्ण भारत रडतोय हो. तिच्या वेदनांच्या कळेने संपूर्ण भारत रडतोय. तरीही त्या नराधमाच्या पापाचा घडा का नाही मारला आणि तो दुसऱ्या शिखराच्या शोधात बसला आणि तो दुसऱ्या शिखराच्या शोधात बसला आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला आणि म्हणे आपला भारत स्वतंत्र झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 16-16 तास अभ्यास करून आपल्याला जे स्वातंत्र्य मिळवून दिलं ना, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आज मला एक गोष्ट बोलूशी वाटते की बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, कि बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसे ठोकरों ने चलना सिखाया था, जिसे ठोकरों ने चलना सिखाया था. आणि अशा या विद्वान व्यक्तीला भारताचे संविधान लिहिण्याची संधी मिळाली आणि जगाचे सर्वात मोठं संविधान त्यांनी आपल्या भारत देशात दिलं. त्यानंतर श्रद्धेय श्रीमती इंदिरा गांधी, डॉक्टर मनमोहन सिंग, आदरणीय अटल बिहारी वाजपेयी आणि धाडसी नेतृत्व करणारे नरेंद्र दामोदर मोदी असे अनेक चांगले पंतप्रधान आपल्या भारत देशात मिळाले आणि आपला भारत देश हा प्रगतीच्या मार्गाने धावू लागला. परंतु